काल आपल्यावर गंभीर आरोप झाले होते.
काल आमचे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सेक्रेटरी आणि महाराष्ट्राचे सहप्रभारी श्री BM Sandeep हे कर्नाटकचे आणि त्यांची सहप्रभारी म्हणून महाराष्ट्राची निवड झाल्यामुळे त्यांनी उत्तर महाराष्ट्रात दौरा ठेवला होता. म्हणून त्यांनी नाशिक, धुळे करत जळगावला आले. जळगाव ते 3-3:30ला आले आणि 6 वाजता त्यांना शिर्डीला पोचायचं होतं. त्यांचा दौरा असण्याचं मेन कारण त्यांनी सांगितले की आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका, त्याच्या बाबतीत मला माहिती जाणून घ्यायची जिल्ह्याची. तर आम्ही हॉलमध्ये व्यवस्था केली होती. तर त्यांनी सांगितलं भाषणबाजी काही करू नका आणि मला प्रत्येक तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना भेटायचं आहे आणि त्यांचं नगरपालिका किंवा जिल्हा परिषद पंचायत काय परिस्थिती जाणून घ्यायची. तर मग आम्ही त्यांना विनंती केली की वर आम्ही व्यवस्था केली, आपण पहिल्यांदा आल्या, मला सत्कार वगैरे करायचा आहे. म्हणून आम्ही माझे आमदार श्रीधर चौधरी, ॲडव्होकेट संदीप पाटील, माजी जिल्हा अध्यक्ष असे सगळे प्रमुख प्रभाकर आप्पा सोनवणे वगैरे सगळे आम्ही जमलो होतो. त्यांचा सत्कार केला आणि प्रभाकर आप्पा सोनवणे आमचे गटनेता आहेत जिल्हा परिषद, म्हणून त्यांना मी त्याबद्दल माहिती द्यायला लावली. त्याच्यानंतर बंटीभाई उपाध्यक्ष तेव्हा मला मी 2 मिनिटं बोलतो, त्यांनी बोलणं केलं. त्याच्यानंतर श्रीधर चौधरी बोलणार होते, प्रतिभा शिंदे बोलणार होते. तर मीन टाईम श्याम तायडे म्हणे मला बोलायचे, ते बोलायला उठले. त्यावेळेस अनिल शिंदे जे आमचे काँग्रेसचे पराभूत उमेदवार आहेत ते म्हणे मला बोलायचं आहे. तर मी त्यांना सांगितलं, आमच्या निरीक्षकांनी सांगितलं की तुम्हाला जे बोलायचं मी खाली बसायला बोला. त्यांना आवाज चढवला, नाही मी बोलणारच, मला बोलूच द्या, असं तसं. मग मी सांगितलं की आता प्रोटोकॉल प्रमाणे उपाध्यक्ष बोलल्यानंतर तुम्ही काँग्रेसचे कोणी सभासद नाही, काहीच नाही आहात, त्यामुळे तुम्हाला मी बोलू देणार नाही. नाही म्हणे मला बोलायचंच आहे, आवाज चढवला. <clears throat> मग मी सांगितलं मी रुलिंग देतोय अध्यक्ष नात्याने सभेचा, मी तुम्हाला बोलू देणार नाही आणि जर तुम्ही जर गडबड केली तर मला तुम्हाला सभागृहाच्या बाहेर काढावं लागेल. त्यावेळेस सगळे जे पदाधिकारी होते एकजात आमचे त्याच्यावर तुटले की बाबा तुम्हाला अध्यक्ष सांगतो काय ऐकत का नाही, तर बसून गेले. नंतर खाली उतरून आले आणि त्यांनी वेगवेगळे आरोप माझ्यावर सुरू केले की जिल्हाध्यक्ष दादागिरी करतात, असं करतात. आता शिस्त लावण्यामध्ये जर दादागिरी असेल तर मी केली. प्रश्न असा आहे, मग त्यांनी मागचं सगळं ते 1.5 वर्षापासून मी त्यांच्याशी बोलत नाही, कारण की त्यांनी मागे सुद्धा नाना पटोले असताना मला अध्यक्षपदावर हटवून वाजून वाटेल तसे खोटे नाटे आरोप केले. आता निवडणुकीत तिथले कुठलेच आरोप केले नाही, निवडणुका होईपर्यंत निवडणुका होऊन गेल्या नोव्हेंबरमध्ये आणि ते आरोप करतायत माझ्यावर की मी त्यांच्याकडे जर मी त्यांच्याशी बोलत नाही तर मी त्यांच्याकडे पैसे मागण्याचा प्रश्न येत नाही. मला सोडा, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे निरीक्षक आले होते, एक होते आमचे राजस्थानचे आणि एक होते कुठले याचे लडाखचे, इतक्या दुरून त्यांच्यावर आरोप केले.
ते 5 लाख रुपये घेऊन गेले, ते माझ्याकडे दारूचा खंबा मागायचे. म्हणजे एक थोडक्यात हे पक्षशिस्तीचा भंग करण्यासारखं आहे. म्हणून मी आज त्यांच्यावर कारवाई करणार होतो. त्यांना तो अधिकार म्हणजे जिल्हा काँग्रेसला दिला आहे आणि आम्ही त्यांना नोटीस देऊन 7 दिवसाची कारणं बोलून आम्ही प्रस्ताव शिफारस करून प्रदेशावर पाठवतो. पण मला तालुका अध्यक्षाने माहिती अशी दिली की ते आपल्या पक्षाचे सदस्यच नाहीत. जे अनिल शिंदे सगळीकडे आरोप देत फिरताय ते आमचे प्रायमरी मेंबर. मग मी शिस्तभंगाची नोटीस कोणावर करू शकतो कारवाई, जो पक्षाचा सभासद आहे. त्यामुळे मला ते थांबावं लागलं. आणि आता त्यांना जी काही मंडळी यांना अनिल शिंदेला पुढे करून, तर झारीतले शुक्राचार्य वेगळे आहेत. मी तो अहवाल सगळ्या प्रांताध्यक्षांना, आमचे जे नवीन झाले हर्षवर्धन सपकाळ साहेब, त्यांच्याकडे मी सगळा अहवाल देणार आहे. फक्त मी हे सांगायला सांगितलं की जे पेपरात बातम्या आल्या, जिल्हाध्यक्ष विरुद्ध घमासान, पायर कार्यकर्ते बैठ धावून उठले, असं काही घडलेलं नाही. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना कळू इच्छितो की जळगाव जिल्हा काँग्रेसमध्ये कुठलेही घमासान किंवा माझ्या विरुद्ध आरोप झाले नाहीत. फक्त शिंदेने वैयक्तिक आरोप केले आणि काँग्रेसमध्ये जिल्हा झालं किंवा एकमेकाच्या अंगावर गेले असा प्रकार घडलेला नाही. आणि त्यामुळे मी आज पत्रकार परिषद घेऊन सगळ्या पत्रकारांना आपल्याला विनंती केली आहे की जे घडलं नाही त्याला कृपा करून चुकीची प्रसिद्धी देऊ नका आणि ज्यांनी दिली त्यांना मी विनंती केली दुरुस्त करावं. याच्यासाठी मी आपल्याला बोलवलं, आपण आलात, आपले धन्यवाद.
निवडणूक आता होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीने अंतर्गत वाद जे सुरू आहेत काँग्रेसमध्ये, त्याचा परिणाम.
मी एक लक्षात घ्या तुम्ही, मी वारंवार तुम्हाला सांगतोय की जळगाव जिल्ह्यामध्ये गटबाजी आमच्या काँग्रेसमध्ये नाही आहे. आता एक आहे, विधानसभेमध्ये आरोप प्रत्यारोप काही विरोध होत असतात, लोकसभेत आरोप प्रत्यारोप पक्ष असतात. इथे आता काही मंडळी अति महत्वाकांक्षी असतात, काम करत नाही, पण जो कोणी अध्यक्ष झाला, एका एक इथली पद्धत आहे काँग्रेसमध्ये जिल्ह्यात. संदीप भैया होते, तो गरीब माणूस, आळस माणूस, त्यालाही विरोध केला. इथे जो अध्यक्ष नेमला झाला, मला त्रास झाला 3.5 वर्ष, पण शेवटी वरचे श्रेष्ठी खंबीर असल्यामुळे, त्यांना माहिती असल्यामुळे आज मी इथे टिकून आहे. नाही तर कदाचित माझ्या बाबतीत तर नाही ते. आणि एक आहे, जनरली आरोप कोणते असतात तुम्हाला मी सांगतो. पहिला आरोप असतो दारू पितो, दुसरा आरोप असतो पैसे खातो, आणि दोघं आरोप जर कामात नाही आले तर तिसरा आरोप असतो बायांच्या भानगडी येतो. या तिघा आरोपातून म्हणून आमची जी खुर्ची आहे अध्यक्षाची, ही काटेरी मुकुट असतो असं लोक म्हणतात, ते आव्हान आम्ही पेलतो पक्षाच्यासाठी, कारण की आम्ही पक्ष समर्पित कार्यकर्ते आहोत. आणि हे तिघा आरोप, एक शिल्लक होता पैशाचा, माझ्याकडे बाईंचे आरोप झाले, माझ्यावर दारूचे आरोप झाले, आता माझ्यावर तिसरा आरोप जो होता पैशांचा तोही झालेला आहे. मी जर अनिल शिंदेशी बोलत नाही, ज्या माणसाचे जिल्हाध्यक्ष 1.5 वर्ष बोलत नाही, तो माणूस त्याच्याकडे पैसे, त्यांनी सांगावं मला मी कुठे मागणी केली, अंमळनेरला केली, त्याच्या घरी केली, सभेमध्ये केली, दुकानात केली, ठिकाण सांगावं की या ठिकाणी प्रदीप पवारांनी माझ्याकडनं पैसे मागितले. आणि त्यांनी, अरे पा, इतका इतका चेंगटन कंजूस माणूस पैसे देऊन टाकेल सहजासहजी, मला काही वाटत. आणि एक आहे, मी का माझं रेप्युटेशन खराब करू? आज माझ्या 40 वर्षाची संघटनेमधलं काम आहे, ग्राउंडपासून NSI, Congress, Sevadal सगळे पदं मी भोगले आणि आज मी प्रदेशवर काम करणारा म्हणजे एक नेता, मी आज जिल्ह्यावरून काम करतोय अध्यक्ष, तर मी माझं रेप्युटेशन का जाऊन पैशांसाठी? आणि अशा माणसाकडे ज्याच्याशी मी बोलत नाही, कोण हिंमत करेल? तर असं हे गोष्ट.